इथं पाण्याची सेवा आहे बघा, सगळ्यांना गार पाणी बघा, छोटी
पण किती गोड आहे ती,
किती गोड आहे बघा पाण्याची वाटी.
किती गोड. मला घ्या की तुम्ही.
नको बस.
हे जालियनवाला बाग आहे. इथं जालियनवाला बाग हत्याकांड झालं होतं आणि तिथं ना मोठी विहीर आहे.
त्या विहिरीत सगळ्या लय जणांनी गोळीच्या भीतीने.
त्या विहिरीत लोकांनी उड्या मारल्या, म्हणजे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. गोळीबार होत होती, त्यामुळे मग स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी त्याचे विहिरीमध्ये उड्या मारल्या.
तमीनं दही घेतले.
मी मस्त आहे, तुम्ही कसे?
सो गाईज हे बघा, हे रूम घेतले होते रात्री. आम्ही लेट आलो दोन वाजता आणि अरे चार वाजता.
दोन वाजता नाही,
सो रात्री चार वाजता आलतो आम्ही.
चुकीचं आहे, साडेतीन वाजता.
नाही चार वाजता आलो, चार वाजता आलतो गाईज रात्री आणि हे रूम घेतलेले आम्ही राहायसाठी. आता आम्ही जातोय. हो hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आता आम्ही फ्रेश झालोय. रात्री आम्ही चारला आलो. चारला आल्यानंतर मग आम्ही तिथे झोपलो, आराम केलो. आता उठलो लगेच, आवरलो सगळेजण आणि आता परत निघतोय. आता कुठे जाणार आहे? एकदम स्पेशल जागी जाणार आहे. तुम्हाला लय मजा येणार बघायला. सो कंटिन्यू बघत आहात. आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय थोड्याच वेळात कळेल. आता रूम मधनं आम्ही बाहेर पडलो सगळे, जेवणच करायला आलोय डायरेक्ट. सकाळी काय नाश्ता केला नाही म्हणलं जेवणच करू. फायनली काय झालंय बघा. काय ही
थाळी आहे, थाळी.
थाळी, पराठे, पंजाबी थाळी.
एक पराठा थाळी घेतली आणि एक रोटी थाळी.
तर मी दही घेतले. तर काय सगळ्यांनी पराठा वगैरे ते घेतलाय आणि मला काही खाऊ वाटत नाही, मळमळल्यावर व्हायला लागलं.
एक घास द्या बरं.
त्यासाठी मी काय घेतलं हे बघा, दही घेतलं, दही साखर. कसं आहे शिव? तर आज आम्ही आलोय अमृतसरला गोल्डन टेम्पल बघायला आणि तुम्हाला पण दाखवायला.
गोल्डन
मी टेम्पलमध्ये एंटर करणार आहे, त्याच्या आधी हे बांधून घ्यायला लागलोय. विदाउट बांधतात एंट्री होत नाही.
तू पाणी पी मॅक्झिमम.
फायनली आम्ही सगळ्यांनीच बांधलं. हे बघा, हे बांधल्याशिवाय आता एंट्री होत नाही. कसं वाटतंय? हा गर्दी किती आहे गाईज, बघितला तुम्ही? मस्त लोकेशन आहे एकदम. असं वाटतंय की आपण बाहेरच्या देशात आलो, आउट ऑफ इंडिया.
वा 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 वा.
किती भारी आहे मंदिर आहे गाईज बघा. आता आत मेन नजारा आत आहे अजून.
पाहू तो.
इथं सरोवर आहे.
किती भारी नजारा आहे. इथं पाण्याची सेवा आहे बघा, सगळ्यांना गार पाणी बघा. छोटी
बघा किती गोड आहे ती,
किती गोड आहे बघा पाण्याची वाटी.
किती गोड मुलगी आहे ती बघा की.
आता आम्ही असा राऊंड मारणार आहे दर्शनचा. आणि पाण्याची सेवा किती भारी ठेवली, गार पाणी देतात, स्वतः आणून देतात, वाटी पण स्वतः घेतात. तर समोर आहे गोल्डन टेम्पल आणि आम्ही इथे सगळेजण बसलोय. थोडं एकदम प्रसन्न वाटायले गाईज, एकदम प्रसन्न वाटायले खरंच. फिलिंग सांगू शकत नाही एवढे भारी फिलिंग. जे आतापर्यंत मोबाईल टीव्ही मध्ये बघितलं ते समोर बघण्यात एकदम मजा वेगळी आहे. तर गाईज प्रसाद आणलाय बघा, हा एकदम तुपातला प्रसाद आहे. आता सगळेजण आम्ही एकच घेतलं, सगळेजण थोडं थोडं खायचं काय. आणि आतून दर्शन घेऊन आता इथं जाणार आहे. नेक्स्ट कुठे जाणार आहे?
जालियनवाला बाग. आता आम्ही आलोय जालियनवाला बाग मध्ये.
सो हे बघा सगळं तिथं आहे ज्योत. तर गाईज बघा हे जालियनवाला बाग, ह्या ह्याच्यावर जे गोल गोल दिसतंय, हा चौकोन निशाण दिसतंय, ते गोळीचे निशाण आहेत गाईज.
हे जालियनवाला बाग आहे. इथं जालियनवाला बाग हत्याकांड झालं होतं आणि तिथं ना मोठी विहीर आहे.
त्या विहिरीत सगळेजण लय जणांनी गोळीच्या भीतीने
त्या विहिरीत लोकांनी उड्या मारल्या, म्हणजे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. गोळीबार होत होती, त्यामुळे मग स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी त्याचे विहिरीमध्ये उड्या मारल्या. ती विहीर पण आहे आणि जिथे जिथे गोळीबार झालाय ना तिथे निशाण पण आहे गोळीचे.
ते पांढरे निशाण आहेत बघा गाईज, तुम्हाला दाखवतो का ते समोर दिसते काय पांढरे निशाण, ते गोळीचे निशाण आहेत.
तिथे ॲरो करून ठेवलाय असा, जिथे जिथे गोळीबारचे निशाण झालेत ना तिथे.
अमरज्योत
गुलाबाचे किती सारे, हा गुलाबाचे किती सारे प्रकार असतात.
किती भारी आलं. होय मार्केट गाईज, अमृतसरचं मार्केट गोल्ड. तर गाईज इथं पंजाबची लस्सी, हे बघा रबडी. काय खाणार तुम्ही? लस्सी
मला घ्या की तुम्ही.
नको बस रबडी. हॅलो आता आम्ही आलोय बागा बॉर्डरवर.
ह्या साईडला आपल्या गांधीजीचा फोटो आहे, त्या साईडला त्यांचा जे कोणी असेल तो
त्यांचा हा तिकडे दंगा धुडका असणार आहे, तिकडे जास्त लोक नसतात ना.
दंगा. ते इकडे अरे आपल्या इंडियाची पब्लिक म्हणजे खूप पॉप्युलॅरिटी खूप आहे आपल्या इंडियात.
हे आम्ही आलोय अटारी बॉर्डर. तो आता परेड सुरू होणार आहे. सो इथं माहोल पूर्ण बघा कसला भारी आहे. आता आम्ही गोल्डन टेम्पल ते बघून आलो, तुम्ही बघितला. त्यानंतर कुठे गेलो आपण?
गोल्डन टेम्पल बघून डायरेक्ट इकडे आलोय रिक्षा.
हा गोल्डन टेम्पल नंतर तिकडे गेलो गेलो.
हा जालियनवाला बाग.
हा तर गाईज आम्ही गोल्डन टेम्पल नंतर जालियनवाला बाग मध्ये जाऊन आलो आणि आता आलोय.
आणि इथनं लाहोर फक्त बावीस किलोमीटर आहे.
बावीस किलोमीटर आहे फक्त. दुसऱ्याची गाडी लावल्यास.
तो कृपया जल्द से जल्द बी एस एफ कार्मिक को सूचित करें। धन्यवाद।
बघून आलो पहिला जोश माहोल कसा आहे. आणि तिकडे पाकिस्तानचे झोपलेत सगळे. तिकडे आपल्या इंडियामध्ये माहोल आहे.
पाकिस्तानची पब्लिक काहीच नाही आपल्या इंडियाच्या समोर काही
इंडिया समोर काही नाही, एवढीच थोडीच आहेत, एक पन्नास शंभर काय है ना, चाय कप पाणी.
काहीच नाही, चाय कम पाणी.
आणि इकडे फुल भरले आपलं स्टेडियम.
आणि एवढं प्राऊड फील होतो गाईस की आपण इंडिया आहे.
सो चला
कुठं आपला रिक्षा?
तर गाईज हे बघा आहे अमृतसरचं स्टेशन, किती भारी आहे बघा अमृतसर, मस्त. Welcome to Ludhiana. चलो
अरे बाहर ही रुक गया. अरे काय आलंय?
अरे बाबा रे,
ही प्रीती आहे, आमच्या मावशीची मुलगी आहे.
ये मग पिल्लू पिल्लू
चलो चलो अंदर चलो.
किती लेट केलं
आता संपणार नाही.
इथं हात गळायला लागला.
अरे
चरण स्पर्श करू का मग?
बरे आहे का?
मी मस्त आहे, तुम्ही कशा?
मस्त. मी मस्त आहे का आता? ये. काय छोटा आहे रे? ये पुढे.
फोन केला होता.
मस्त एकदम मजेत, बढिया. हा, गाडी छावा.
उठून पेता.
तर काय आज आम्ही आलोय अनन्याची बहीण प्रीती आणि प्रीतीच्या लग्नाला गेलो होतो आम्ही. त्याच्यानंतर तिच्या घरी आलोय. आता जेवायला बसलोय आम्ही सगळेजण. एकच नंबर होते खिचडी आणि thank you so much एवढं भारी जेवण दिल्याबद्दल. हा घरचं जेवण आहे ना. तर काहीच तुम्ही बघितला, आम्ही गोल्डन टेम्पल फिरलो, जालियनवाला बाग फिरलो, त्याच्यानंतर बागा बॉर्डर फिरलो आणि बागा बॉर्डरचं बघून स्पीडमध्ये आलो कारण की गाडी होती आठची.
बागा बॉर्डर,
तर त्यात रिक्षावाला एकदम स्लोवाला मिळाला, त्याची स्पीडच वाढत नव्हती, एकच स्पीड होती, टायमिंग झालं होतं. सो त्याच्यानंतर आम्ही गाडीला बसल्यानं कुठं आलो?
लुधियाना.
तर लुधियानाला आलोय, कारण की हा तीन घंट्याचा सफर करून परत लुधियानाला आलो, कारण की अनन्याची मावशीची मुलगी राहते, म्हणजे प्रीती, ज्या लग्नात आपण गेलो होतो, तुम्ही बघितलेला मुंबईला लग्न होतं, आम्ही गेलो होतो लग्नाला.
तीन घंट्याचा हे होता आपला.
सो तिचं घर आहे इथं लुधियानाला. सो तिच्या घरी आम्ही आलो तिला जाता जाता भेट द्यायसाठी. सो आता जेवलो वगैरे, खिचडी वगैरे मस्तपैकी बनवले होते. दोन दिवस झाले मी काहीच खाल्लो नाही. आज हे बॉल दाखवा रे. <laughs> दोन दिवस झाले मी काहीच खाल्लं नाही. आज जरा मस्त वाटलं, जरा थोडंच खाल्लं भारी वाटलं.
घरच्या वाणी जेवण वाटलं मेन म्हणजे.
हम्म, घरच्या जेवण. सो कारण की बाहेरचं सगळं इथं काय म्हणतात पंजाबमध्ये सगळं काय म्हणतात महाराष्ट्रासारखं जेवण नाही कुठंच,
महाराष्ट्रासारखं जेवण नाही मिळत. इकडं कसं देसी घी, बटर, हे ते नाही काय असं
असं विषय आहे. जेवण चांगलं होतं पण आपण महाराष्ट्रीयन पद्धतीचं खातोय आणि इथल्या लोकांना इथलं आवडतंय, असं होतंय.
देसी घी, ओव्हरलोडेड पराठा.
हा देशी ओव्हरलोडेड पराठा. हे बघ, दोन दिवसात बॉडी पण बनली लगेच पराठा खाऊन. हा सो झाले फायनली आता आमचं जेवण वगैरे मस्त. आता आम्ही मस्त इथं बघा रूम आहे. सो चला काय आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
आवडला असेल तर लाईक, शेअर करा.
Love you guys, bye.